जय शिवराय आम्ही पुणेकर ही संस्था गेली बारा वर्षे पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रात आणि जम्मू काश्मीरमध्ये विशेष काम करते त्यातच आत्ता मागच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आपण भारत पाक सीमेवरील कुपवाडा जिल्ह्यामध्ये खास सैनिकांना स्फूर्ती आणि ऊर्जा मिळावी म्हणून आपण बसवलं होतं तेच करत असताना आपल्याला जसं महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान आहे तसं महाराष्ट्राच्या बाहेरच्या आतले राज्य असू द्या तसं परदेशही त्यांचं आकर्षण आहे त्यांची युद्धनीती जी आहे बोरेला वार ह्याबद्दल त्यांना आकर्षण आहे अशा पद्धतीने आपल्याला जपानकडनं योगेंद्र पुराणिक म्हणून आहेत जे आपले पंचवीस वर्षे तिथं वास्तव्य करतात त्यांचा फोन आला की महाराजांना तुम्ही टोकियो ही जपानची राजधानी इथं कधी आणता स्मारक करता मग त्याबाबतीत आमची चर्चा झाली मग ते छानपैकी आठ मार्चला आपण त्याच तिथं स्मारकाचं उद्घाटन करतो आहे आणि नुसतं स्मारकाचं उद्घाटन न करता तिथं महाराजांचे काही दुर्मिळ पत्र छायाचित्र हे एक छानचं संग्रहालय पण आपण त्या दिवशी उद्घाटन करतो आहे आणि ही करत असताना आठ मार्चला जरी आपण उद्घाटन करत असल तरी काल पंधरा तारखेला स्वराज्याची राजधानी कोल्हापूर सॉरी सातारा इथनं आपण ही शिवस्वराज्य यात्रा जी सात हजार किलोमीटरचा प्रवास करून टोक्योला जाणार आहे भारताच्या जा विविध शहरांमध्ये राजभवन असू द्या आणि मुख्य शहरांमध्ये याचं पूजन होऊन विशेष लोकांचे असते याच्यातनं एकच संदेश द्यायचा की महाराजांची जी युद्धनीती आहे त्यांचं जे कौशल्य आहे हे पुणे महाराष्ट्र भारतात राहावं तसं जगातही पसरावं याच्यावाटीमागचा हा हेतू आहे